मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 15. आता पुढे. वैभवला वाटत होते की पारवीला तिथून उचलून घेऊन जावे आणि लपून ठेवावे. ते बोलत असताना तिथे अनघा आली, शौर्यची गर्लफ्रेंड. तिने ब्लॅक टी शर्ट आणि खाली शॉर्ट ब्ल्यू जीन्स घातली होती. खूप सारा मेकअप आणि केस हायलाईट केलेले. दिसायला अजिबात सुंदर नव्हतीच, पण स्वतःला अप्सरा समजत होती. हाय शौर्य, तिने पण येऊन त्याला मिठी मारली. ते पाहून वैभव हा नाश्त्यामध्ये फेविकॉल खातो का काय? जी पोरगी भेटली ती लगेच मिठी मारते. तो मनातच शौर्यला खूप शिव्या घालत होता, पण त्याचा चेहरा एकदम निर्विकार होता. शौर्य अनघाच्या कमरेवर हात ठेवत तिला जवळ ओढत त्या दोघांकडे पाहत म्हणाला, "Meet my girlfriend Anagha, does not look sexy." तो एक तिरपा कटाक्ष वैभवकडे टाकत तसे वैभव दुसरीकडे पाहू लागला. मनात तुला ठेव ती. हाय अनघा, पारवी तिच्याशी हसली. काही वेळाने पारवी आणि वैभव तिथून तळ्यात असलेल्या बोटिंगच्या ठिकाणी एक बोटमध्ये बसले होते. ती मोठी बोट होती. त्यात टोटल 10 माणसे आणि एक बोट चालवणारा असे होते. त्याच बोटमध्ये शौर्य आणि अनघा पण होते. पारवी बोलत होती. तो गप्पच शौर्यवर लक्ष ठेवून होता की तो पारवीला पाहत तर नाही ना. मला वाटले नव्हते की बोट एवढी लहान असेल, पारवी म्हणाली. हम्म. वैभव, तू कम्फर्टेबल आहेस ना? आपण पडणार तर नाही ना? हम्म. तो, मला तर हा बोटवाला पिऊन आल्यासारखा वाटत आहे. पडलो बिडलो तर एकतर मला पोहता येत नाही. तुला पोहता येतं की नाही? हम्म. तो. पारवीला वाटले की वैभव अनघाला पाहत आहे, म्हणून तिने चिडून त्याच्या दंडाला चिमटा घेतला. आ, काय झाले? तो पारवीकडे पाहत. कुठे लक्ष आहे तुझे? मी काहीतरी सांगत होती तुला आणि तुझं नुसतं हम्म हम्म सुरू आहे. पारवी चिडून. अगं ऐकतोय ना मी, तो तिला समजावत. मग काय बोलली मी सांग बघू? ती भुवया उंचावत. ते तू म्हणत होतीस की. तो पुढे बोलणार तोच समोरून एक किंकाळी ऐकू आली. ते ऐकून दोघेही त्या दिशेने पाहू लागले तर फोटो काढण्याच्या नादात अनघा पाण्यात पडली होती. सर्वजण ओरडू लागले, ओ my God, Anagha थांब, हात पाय हलवत राहा, अरे वाचवा तिला कुणीतरी, मला पोहता येत नाही. शौर्य घाबरून, कारण त्याला पोहता येत नव्हते. तिथे बरेच लोक होते, पण परक्या माणसांसाठी जीवाची रिस्क घ्यायला कोण तयार होईना. अरे तुम बचाओ उसको, एक जण बोट चालवणाऱ्याला म्हणाला.
मुझे तैरना नहीं आता और ये तालाब बहुत गहरा है. यहाँ पर बहुत लोग डूब चुके हैं. बोट चालवणारा म्हणाला. अरे काय हा, वाचवायचं सोडून किती लोक मेले आहेत ते सांगतोय, असे म्हणत वैभव उठला आणि त्याचे वॉच काढू लागला. पारवी, हे पकड, मी आलोच. तो पटकन त्याचा टी शर्ट आणि वॉच तिच्याकडे देत. अरे तू काय करतोयस? पारवी घाबरून. मी जातो, असे म्हणत त्याने उडी मारली. पण पारवी त्याला थांबू पाहत होती, पण तो तिचं ऐकायच्या आधीच उडी मारून पोहत अनघाकडे जाऊ लागला. सगळे ते दृश्य पाहू लागले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर मिश्र भाव होते, जणू काही क्रिकेटचा सामना पाहत असावे. वैभव गावाकडे वाढलेला होता, त्यामुळे कसेही पाणी असो तरी त्याला त्यात पोहण्याची चांगलीच माहिती होती. तो तिच्या जवळ गेला आणि त्याने एका हाताने तिचा हात पकडून तिला सोबत घेत पोहायला सुरुवात केली. पण तिने त्याला घाबरून मिठी मारली. पारवी जीव मुठीत धरून पाहत होती. याला पोहता येत आहे की नाही नीट, नाही तर दोघे पण बुडायचे. नाही नाही, देवा वाचव रे तूच आता ह्या दोघांना. ती डोळे मिटून देवाचा धावा करत होती की तिकडे ते दोघे हळूहळू बोटीजवळ येऊ लागले. अनघा त्याला पकडून होती. तो पोहत होता. त्याने तिला बोट जवळ आणले तसे शौर्यने तिला हात दिला, पण तिचा हात पुरत नव्हता म्हणून वैभवने तिला वर उचलून चढायला मदत केली. ती चढली तसे शौर्य वैभवला हात देऊ लागला, पण तो म्हणाला, मी येईन इथे, मी येईन आहे त्याला पकडून. इकडे अनघा धापा टाकत ठसकू लागली होती. पारवीने तिला पाठीवर हात फिरवत थोपटले आणि स्वतःचा स्कार्फ तिच्या अंगावर टाकला. तिकडे वैभव बोटच्या बाजूने असलेले हुक पकडून वर आला. पूर्ण भिजलेला होता म्हणून तो चेहऱ्यावर हात फिरवत कपडे झटकू लागला. त्याला वर आलेले पाहून पारवी खूप खुश त्याच्याजवळ आली. तो भिजला होता म्हणून हात पुढे करत तिला स्माइल देत म्हटले, I am okay, don't worry. अरे तू ओके असेल रे, पण मी ओके नव्हती इथे. तिला त्या क्षणी इतकी भीती वाटत होती जितकी कधीच नसेल वाटली. त्याला सुखरूप पाहून बरं पण वाटत होते, पण त्याने पाण्यात उतरून काही झाले असते म्हणून रागावले असेही वाटत होते. ती काही बोलणार कारण त्या आधीच अनघाने तिच्या मागून येत वैभवला मिठी मारली. तो गप उभा. अनघाने त्याला घट्ट मिठी मारली होती. त्या क्षणी ती इतकी त्याच्यावर फिदा झाली होती की त्याचे लग्न झालेले नसते तर तिने त्याला प्रपोज पण केले असते. You are too much.
Thank you so much. खूप खूप thanks. आज जर तू नसतास इथे तर माझे काही खरे नव्हते. आज मी तुझ्यामुळे जिवंत आहे. You are like super hero. ती त्याचे आभार मानत होती. ते पाहून शौर्य चांगलाच खजील झाला होता. पारवी जागीच ठार. हे काय आभार प्रदर्शन सुरू आहे? आभार मानायला एवढे चिपकायची काय गरज आहे? आणि हा पोरगा पण किती गुणी आहे, तिला काहीच बोलत नाही की बाई दूर हो की काय? त्याला तर बरंच वाटत असेल तिने असे चिपकलेले. It's okay, ते तर माझे कर्तव्यच होते. मी काही खूप मोठे केलेले नाहीये. तो पारवीकडे पाहत तिला दूर करत म्हणाला. कारण पारवीचा चेहरा चांगलाच लाल तिखट झाला होता. कानातून धूर निघत होता आणि पोटात आगीचा गोळा फिरत होता. परत तिला पाण्यात टाकून द्यावे वाटत होते. यार, तू तुझ्या जीवाला धोका पत्करून मला वाचवले आहे. It's was a very special for me. ती कृतज्ञतेपणे म्हणाली. It's okay, तुम्ही बसा. वैभव पुढे काही बोलणार तोच तिने त्याच्या गालावर पटकन ओठ टेकवले. ती त्या क्षणी त्याच्यावर इतकी इम्प्रेस झाली होती की तिला त्याच्यापासून दूर होऊ वाटत नव्हते. आणि तिचं नेचर इतकं फास्टवर्ड होतं की अजून 2 मिनिट जरी ती त्याच्याजवळ राहिली असती तर तिने त्याच्या ओठांवर किस करायला पण मागचा पुढचा विचार केला नसता. पण आपल्या पारवी मॅडम शेवटी चांगल्याच तापल्या. हिमालयाचा बर्फ वितळले की काय असा भास त्याला झाला. समोर चाललेला प्रकार पाहून तिने डोळे बाहेर यायचे बाकी राहिले होते. हिची एवढी हिंमत! आता निर्लज्ज दोघे पण, ते पण माझ्यासमोर. या दोघांना पण पायाला दगड बांधून फेकून द्यायला पाहिजे, ते पण पूर्व पश्चिमला. पारवीने जात दोघांमध्ये पार्टिशन टाकले आणि तिला खसकन दूर सारत म्हटले, तुम्ही दोघे बसून घ्या, आपण नंतर उतरल्यावर बोलू. असे तिला म्हणत तिने एक कटाक्ष वैभवकडे टाकला. सर्व पुन्हा जाऊन आपापल्या जाग्यावर बसले. सर्वांनी वैभवचे कौतुक केले, पण एक माणूस चांगलेच धारेवर धरून होता. काय गरज होती जास्त हिरो बनायची? काही झाले असते तर? मी काय केलं असते इथे? जीव द्यायची हौस आली होती का त्या पोरीला पाहून? ती तिच्या ओढणीने चेहऱ्याचे पाणी टिपत रागाने बोलत होती. तिचा रागही तिच्यासारखाच गोड होता. त्याला तिचे ते चिडणेही छानच वाटत होते. तसे तिच्या कुशीत शिरावे असे वाटत होते. तिच्यासाठी का जीव देऊ? मी द्यायचं असेल तर तुझ्यासाठी देईन ना. बोल, देऊ का? तो तिला मुश्किलपणे म्हणाला. चुप, जसे काय खरंच देणार आहेस, खोटारडा. ती चिडून. तो मनाशीच, तूच तर जीव आहेस ना माझा. जसा त्या कुठल्यातरी राक्षसाचा जीव पोपटात असतो तसे माझा या लाल ओठ असलेल्या पोपटात आहे. तो तिच्या ओठांकडे पाहत होता.
तिने सरकन त्याच्या गालावरून घासूनच ओढणी फिरवली. तिथे अनघाने किस केले होते. आ, गाल पुसत आहेस की चमडे काढत आहेस? तो गालावर हात ठेवत. काढते थांब, आधी हॉटेलला चल. ती जरा जास्तच पेटली होती. काय होते? ठीक आहेस ना? तो तिच्या मानेला हात लावत टेम्परेचर चेक करत म्हणाला. मी ठीक आहे, पण हॉटेलला गेल्यावर कळेल तुला. पारवी हाताची घडी करत समोर पाहत म्हणाली. तो विचार करू लागला तसे तिने त्याचा टी शर्ट आणि वॉच त्याच्याकडे देत म्हटले, हे घे आणि घाल पटकन, इथे काय तुझे अंग प्रदर्शन नाहीये. ती म्हणाली. त्याने ते घेतले आणि गप ती सांगितले ते ते तो करत होता. तिचा राग पाहून त्याला खूप हसू येत होते, पण तो हसू लपवत होता. बोटीतून उतरल्यावर ते पुन्हा हॉटेलला जायला निघाले. आता संध्याकाळ होत आली होती. 5 वाजून गेले होते. जात असताना अनघा पुन्हा एकदा वैभवचे आभार मानू लागली. यावेळी ती त्याला मिठी मारू नये म्हणून पारवी आधीच दोघांच्या मध्ये येऊन उभी राहिली आणि it's okay, you are really very lucky की तुला एक जेंटलमॅन नवरा म्हणून मिळाला आहे. आजकाल परख्या माणसासाठीच काय, जवळच्या माणसासाठी पण लोक काही करत नाही. ती शौर्यला लुक देत पुन्हा त्याच्याकडे पाहू लागली. शौर्यने जे आधी वैभवला म्हटले होते तेच वाक्य पुन्हा येऊन त्याच्या थोबाडीत बसल्यासारखे त्याला वाटले. अरे, तुझ्या हाताला लागले आहे. अनघा त्याच्या हाताचा कोपरा पाहत म्हणाली. नाही, ते फक्त करचटले आहे, जास्त काही नाही. वैभव हात लपवत म्हणाला. काय? कुठे? पारवी पण हात मागू लागली, पण तो तिला हात दाखवत नव्हता. ती त्याच्याकडे रागाने पाहू लागली. तसे अनघा म्हणाली, इथे जवळच मी एका क्लिनिकमध्ये काम करते, तुम्ही तिथे चला, मी पट्टी करून देते. नाही नको, मी करेन पट्टी. पारवी तिच्याशी खोटं हसत म्हटली. अजून हिला पट्टी करायला दिली म्हणजे झाले ना तीन तेरा. ते तिथून निघाले. ते तेवढ्या वेळात हॉटेलवर पोहोचले तेव्हा ती पुढे गेली. तो गपचूप पाठून ते खोलीत आले तसे बूट काढू लागला आणि तिने बेडवरची उशी त्याच्या अंगावर भिरकवली. ए, काय झाले आता? तो ती उशी उचलून झटकू लागला. अजून मिठी मारायची ना तिला? ती म्हणाली. कोणाला? तो न समजल्यासारखं करत. कोणाला काय, तुम्हाला चांगलेच माहीत आहे. ती तुम्हाला मिठी मारत होती, किस करत होती आणि तुम्ही सांडसारखे उभे होतात. तुला तिला दूर करायला काय झाले होते? पारवी चिडून. अरे, ती आभार मानत होती, तू उगाच वेगळा अर्थ काढू नकोस.
तो उशी बेडवर ठेवत. तिने पुन्हा ती उचलत त्याला मारायला सुरुवात केली. असे आभार मानतात? तुम्हाला तर बरेच वाटले असेल ना? तुम्ही पण ते सर्व एन्जॉय करत. मी एन्जॉय करत होतो? काहीही बडबडत आहेस. तुझा मित्र आणि त्याची गर्लफ्रेंड, माझा काय संबंध? फक्त बुडत होती म्हणून वाचवले, त्यात काय? तो. वाचवले ते ठीक आहे, म्हणून काय किस करू द्यायचे तिला? ते पण एवढ्या माणसांमध्ये? शी. पारवीची बडबड सुरूच होती. बरं बरं, केलं तिने किस, मग सांग तुला काय प्रॉब्लेम आहे? तुझं तर प्रेम नाही माझ्यावर, मग तुला का एवढे त्रास होत आहे? सांग ना. मला का त्रास होईल? मी ठीक आहे. पण जर का आम्ही दोघी पण पडलो असतो तर तुम्ही कुणाला वाचवले असते? ती. असले पांचट प्रश्न मला विचारायचे नाही, आधीच सांगतो. तो म्हणाला. त्यात काय पांचटपणा? ती. नाही तर काय? आणि जरी पडलाच असता तुम्ही दोघी तर मी तुलाच वाचवले असते. तुला चांगलेच माहीत आहे. विचारायचं काय संबंध? तो. तशी ती थोडी लाजलीच. खरंच ना? हो मग. तुझे एवढे बोटचे 200 रुपये तिकीट काढले होते, मग ते वाया गेले असते ना? तो मुद्दाम तिला टोल देत आंघोळीसाठी निघून गेला, कारण त्याचे कपडे भिजले होते. तो गेला तसे ती उशी खाली टाकत तिला पायाने मारू लागली. मला ॲटिट्यूड दाखवतोय, स्वतःला काय समजतो, बघून घेईन. रात्री डायनिंग हॉलमध्ये ते दोघे डिनरसाठी जाणार होते. त्याने ब्लॅक शर्ट घातला होता आणि ब्ल्यू जीन्स. तो केस नीट करत परफ्यूमचे स्प्रे करत होता की ती मागून येताना दिसली. तिने गुडघ्यापर्यंत असलेले ब्लॅक ड्रेस घातला होता. तिला पाहून त्याच्या अंगाची लाही लाही झाली. बाजू हो, मला तयार व्हायचं आहे. कधीचा आरशापुढे उभा आहेस. ती बोलत होती आणि तो तिला पाहण्यात मग पाहण्यात आणि दुसऱ्या क्षणी तो म्हणाला, तू हे घालून येणार आहेस? हो. ती खांद्यावरची ट्रीप नीट करत. अजिबात नाही, असे नाही यायचे. तू लहान आहेस का आता? खाली जीन्स किंवा पटियाला घाल. तो चिडून. ए, हा पार्टी वेअर आहे आणि त्यावर कुणी खाली जीन्स किंवा पटियाला घालते का? ती म्हणाली. दुसरा पूर्ण ड्रेस असेल तर घाल, पण हा नको, नाही तर. तो चिडत. नाहीतर काय? तुला काय प्रॉब्लेम आहे? आधी तर म्हणत होता तुला आवडतील तसे कपडे घाल. ती तोंड धरून दाखवत. हो, घालू शकतेस, पण ते निदान अंगभर तरी पाहिजे ना. हा तर वीतभर पण नाही. त्याची नजर तिच्या पायांवर जात होती. हरणासारखे नाजूक. ती त्याच्याकडे उपहासाने पाहू लागली तसे तो नजर चोरत. शी, मला नाही आवडत असे. अशी येणार असशील तर मी येणार नाही, माझी भूक गेली. तो तसे म्हणाला तसे ती ड्रेस खाली ओढत नीट करू लागली. आणि त्या अनघाकडे कशाला पाहत होतास मग? ती चिडून. मी कधी तिच्याकडे पाहत होतो? तो चकित होऊन.
ते बोटमध्ये आपण बसलेलो तेव्हा मी तुझ्याशी बोलत होती, पण तुझे लक्ष नव्हते, कारण तुझे लक्ष तिकडे लागले होते ना. ती कमरेवर हात ठेवून. ए, तू काय वेडी आहेस का गं? मी कशाला तिला बघेन, ते पण माझे लग्न झाले असताना. आणि नसते लग्न झाले तरी? तरी नसते पाहिले मी तिच्याकडे. आणि किती वेळा तिची आठवण काढणार आहेस आता? तो डोक्याला हात लावत. हं, असो, तसा मला वाद नाही घालायचा. ती नाक मुरडत चेंजिंग रूममध्ये निघून गेली. ए ऐक ना, तुला राग आला का? तिने खाडकन दार लावून घेतले. काय माणूस आहे, माझी थोडी स्तुती करायला काय काय होतं याला, की त्याच्यासाठी पण मला तिकीट काढायला लागेल. ए हॅलो, ऐक ना, तो बाहेरून आवाज देत म्हणाला. बाहेर ये, तुला घालायचा असेल तर घालू शकतेस. तो बाहेरून बोलत होता की त्याचा फोन वाजला. सीट, हा फोन पण मध्येच आला. तो फोन घेत गॅलरीत गेला, कारण तिचा आतून काही रिस्पॉन्स येत नव्हता. तो फोनवर बोलून आला तेव्हा त्याने पाहिले तर तिने कपडे चेंज केले होते. सुंदर असा नेव्ही ब्ल्यू रंगाचा मॅक्सी ड्रेस घातला होता. कमरेजवळ असलेले नॉट ती बांधत होती की त्याने जाऊन ती हातात घेत खेचली आणि बांधू लागला. ती चिडली होती, पण त्याच्या स्पर्शाने पुन्हा वितळलीही होती. तिने हळूच आरशात पाहिले तर तो खाली पाहत नॉट बांधत होता. त्याने सहज आरशात तिच्याकडे पाहिले आणि दोघांची जेव्हा नजरानजर झाली तसे ती लाजून खाली पाहू लागली. तो गालात हसला. Thanks, तो तिच्या कानाजवळ हळूच म्हणाला. का? ती फिरून पाहू लागली. माझे ऐकल्याबद्दल. तो हसत. मी तुम्ही म्हणालात म्हणून मी नाही, मलाच कम्फर्टेबल वाटत नव्हते म्हणून मी दुसरा ड्रेस घातला. ती केस त्याच्या चेहऱ्यावर उडवत पुढे निघाली. ही पोरगी पण ना. तो मनाशीच. तो चावी शोधू लागला, पण चावी मिळेना. त्याने आंघोळीपूर्वी बॅगेत टाकली होती ते त्याला आठवले. बरं, तू बाहेर थांब, मी चावी घेऊन येतो, असे म्हणत त्यांनी त्याच्या बॅगमधून चावी शोधत असताना त्याला ती पारवीने लिहिलेली चिठ्ठी मिळाली. अरे हा, ही चिठ्ठी तर मी विसरलोच होतो, म्हणून त्याने चिठ्ठी बाहेर काढली. पारवी दी. तिकडून शिवम, ऋतू आणि नीता आल्या. त्यांची खोली समोरच होती. पारवी वैभवला सांगून पुढे निघून गेली आणि वैभव ती चिठ्ठी वाचू लागला. डिअर दिव्या वहिनी, वहिनी, बरेच दिवसापासून तुम्हाला एक सांगायचे होते माझ्या लग्नाबाबत. मी खूप प्रयत्न केले तुम्हाला सांगण्याचा, पण जमलेच नाही. म्हणून मी शेवटी हे पत्र लिहायचे ठरवले. कदाचित तुम्ही वाचेपर्यंत खूप उशीरही झाला असेल.
पण काय करू, मला हे तुम्हाला सांगायचेच होते. वहिनी, मला हे लग्न नको आहे. मी खूप अडकून पडली आहे या नात्यात. मला त्यांचे वागणे अजिबात आवडत नाही. मला वाटत होते की हळूहळू आमच्यात प्रेम तयार होईल, पण तसे काही नाही झाले. त्याच्याबद्दल प्रेम तर लांबची गोष्ट आहे, पण मला साधी आपुलकीही वाटत नाही. मी तेव्हाच या नात्याला नकार द्यायला हवा होता. आता कितीही झाले तरी समजूत आपलीच होईल म्हणून मी आता मूग गिळून गप्प आहे. कदाचित हे तुम्हाला स्पष्टपणे सांगू शकली नसती म्हणून लिहित आहे. माझ्या मनात दुसरे कुणीतरी आहे वहिनी. मला तेव्हा त्याच्याबद्दल फक्त सॉफ्ट कॉर्नर होता, पण आता जाणीव होत आहे की तेच माझं खरं प्रेम होतं. मी त्याला थांबवायला हवे होते. मी का त्याला माझ्या आयुष्यातून जाऊ दिले? त्याचा चेहरा आठवला तरी माझ्या डोळ्यातून आसवे उभे राहतात. तो मला माझ्या आयुष्यात हवा आहे हे मला तेव्हा का नाही कळले? I love him. पण माहीत नाही त्यालाही मी आवडत होती का? कदाचित हो, पण आता ते सर्व बोलून काय फायदा? आता तो मला कधीच भेटू शकत नाही. कारण बस एवढेच होते त्या पेपरवर आणि एक हार्ट आणि त्यात पी आणि व्ही. ती चिठ्ठी वाचून त्याच्या डोळ्यापुढे अंधार पसरला. पारवी हे सर्व का आणि कुठल्या हेतूने लिहिले आहे? कोण होते तिच्या मनात लग्नाआधी आणि काय झाले आहे नक्की तिला? ती माझ्यासोबत खुश नाही का? की तिला नाईलाजाने माझ्याशी लग्न करावे लागले आहे? तीच तिची तडजोड आहे का? म्हणून कदाचित ती माझ्यापासून दूर पळत आहे. माझ्या हे लक्षात कसे नाही आले? त्याच्या हृदयात कंप फुटला होता. एक अनामिक भीती त्याचे जीव घेत होती. त्याने त्याच्या हातातील ते लेटर मिटले व तो बेडवर येऊन बसला. त्याचा श्वास कुणीतरी धरून ठेवला आहे असे त्याला वाटत होते. त्याने वैतागून केसातून हात फिरवला. उठून खिडकीजवळ गेला. बाहेरून येणारी गार हवा पण त्याच्या शरीराला टोचत होती. बाहेरही इतका अंधार नव्हता जितका त्याच्या मनात पसरला होता. डोक्यात विचारचक्र सुरू होते. जर का हे लेटर पारवीने लग्नाआधी लिहिले असेल तर याचा अर्थ पारवी लग्नाच्या आधी कुणाच्या तरी प्रेमात होती. पण कुणाच्या? व्ही वरून कोण होते तिच्या आयुष्यात? इतक्यात त्याला शौर्य आठवला. पारवी त्याला पाहून किती खुश झाली होती. त्याला पटकन जाऊन मिठीही मारली. तेही मी तिथेच असताना. चेहऱ्यावर आनंद आणि कम्फर्ट होता. तो कधीच माझ्याशी नाही वाटला आणि शिवाय तो तिचा बालमित्र आहे आणि तिने असे लिहिले होते आणि तिने असेही लिहिले आहे की त्याला का जाऊ दिले आणि तो तिच्या लग्नातही नव्हता. तिनेच मुद्दाम नसेल कळवले का त्याला? कदाचित तेव्हाच तो इकडे आला असेल. याचा अर्थ पारवी शौर्यवर प्रेम करत होती. अनिकेतशी लग्न करताना दुखी झाली होती आणि घरातल्यांनी तिला न विचारता तिचं लग्न माझ्याशी लावून दिले, ते पण फक्त त्यांची मान मर्यादा राखली जावी म्हणून. आणि ती बिचारी काही न बोलता तयारही झाली आणि आता फक्त मजबुरी म्हणून ती माझ्यासोबत राहत आहे. मी तर कधी तिच्या आयुष्यात स्पेशल नव्हतोच. का म्हणून प्रेम करेल ती माझ्यावर? मी तर कधी तिच्यापुढे प्रेमाची कबुलीही दिली नाही. माझे प्रेम फक्त माझ्या हृदयात बंदिस्त होते. पण आता मी पारवीने तेव्हाच का नाही सांगितले मला? खरं तर मीच इतका स्वार्थी झालो होतो की तिला काही विचारलेच नाही. मी ती विचारले नाही की ती नाही म्हणेल या भीतीने. तिच्या घरच्यांनी विचारले बस आणि मी लगेच तयार झालो. एकदाही विचारले नाही तिला की तिला हे लग्न मान्य आहे का? का असे वागलो मी तिच्याशी? मला ती हवी होती म्हणून मी मागचा पुढचा विचार केला नाही का? का आता आयुष्यभर कसे सहन करेल हे नाते? नाही, मी नाही तिला असे करू देणार. मी तिच्याशी याबाबत बोलेन. तो स्वतःला सावरत उठला. तो हो, तिचं सुख महत्वाचं आहे. पारवी, नीता, ऋतू, अनिल, शिवम, दीपक, प्रिया, सिद्धू असे सर्व खाली पार्टी हॉलमध्ये बसून संगीत ऐकत होते. पार्टी हॉल खूप मोठा होता. पारवीला तिथे पाहून शौर्यही तिथे आला. तो त्यांच्या हॉटेलमध्ये जॉब करत होता, त्यामुळे त्यांना जेवणात काय काय हवे याची विचारपूस करू लागला. पारवीने त्याची ओळख करून दिली की तो तिचा मित्र आहे, पण बोलतानाही तिचं लक्ष होते की वैभव कुठे राहिला. सर्वांना अजून भूक नव्हती म्हणून त्यांनी फक्त ज्यूस मागितले. सिद्धू, प्रिया, अनिल, नीता हे तर कपल डान्स करण्यासाठी निघून गेले. जेवणाचे टेबल थोडे उंचवर होते आणि डान्ससाठी खाली वेगळे डान्स फ्लोअर होते. तिथे थोडी डीम लाईट होती आणि फोकस फिरत होते. दीपक आणि ऋतू त्यांचा मुलगा लहान होता म्हणून बसूनच पाहत होते. शिवम पारवीशी खेळत होता म्हणून पारवी त्या दोघांना म्हणाली, तुम्ही जा डान्स करा, मी ठेवते लक्ष शिववर. पारवी त्यांना नाचण्यासाठी प्रोत्साहित करत होती. नाही नको, मला नाही येत तसला नाच बीच, ऋतू हसत. हो, तुला तर धांगडधिंगड, एवढ्या हळू नाचलीस तर हाडे मोडतील ना तुझी, असे म्हणत दीपक हसू लागला. तसे ऋतूच्या नाकाला मिरची चिमली. मला चॅलेंज काय? मग बघच तू, असे म्हणत ती उठली. पारवी, आम्ही लगेच येऊ, ओके? जा लवकर, आम्हाला पाहायची घाई झाली आहे, पारवी म्हणाली. शिव, तू थांब हा बाळ आंटीसोबत, ऋतू म्हणाली. नाही का रे? आम्ही लगेच येऊ बेटा, ऋतू त्याला समजावत. अरे तुम्ही नाही आले तरी चालेल, पण तू तिला पारवी दीदी म्हणायचं, आंटी नाही, असे मी सांगतोय ग ऋतू.
तसे ते सर्व हसू लागले. ते दोघे गेले तसे पारवी आणि शिव तिथे बसून पाहू लागले. पारवी दीदी, आपण पण जायचं का डान्स करायला? शिव म्हणाला. कुणासोबत? अगं कुणासोबत नाही ग, आपण दोघे जायचं, तू आणि मी. मी पण मस्त नाचतो, शिव म्हणाला. तसे पारवी हसू लागले. तेवढ्यात तिला तिथे एकटे पाहून शौर्य तिथे आला आणि तिच्याशी गप्पा मारू लागला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि तुमच्या प्रतिक्रिया जे काही असतील तर तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. जरूर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.